वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे वैद्यकीय अधीक्षकांना निवेदन. वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे वैद्यकीय अधीक्षक सईबाई मोठ्या उपजिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातून विविध मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये 24 तास दिवस आणि रात्री गर्भवती महिलांचं सिझेरियन रुग्णालयात होणे, खारपानपट्ट्यातील व किडनीग्रस्त रोगांसाठी 24 तास डायलिसिस सेंटर सेवा सुरू करण्यात यावी तथा शासनाच्या नियमात व अटी बांधून सोनोग्राफी मशीन सर्व गरजू लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात यावेत अशा विविध मागण्या करण्यात आल्या. जर वरील मागण्या पूर्ण झाल्यास 7/10/2024 पासून विविध स्वरूपात आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान तर्फे करण्यात आलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान, वंचित बहुजन आघाडी महिला शहर अध्यक्षा संगीताताई सचाने, इरफान कुरेशी, उदय सुरवाडे, संदेश कुमार शेगावकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ता व पदाधिकारी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
जय भीम, जय संविधान. आज 4/10/2024 रोजी स्थानिक साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयाचे MS साहेब यांना वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व महिला शहरच्या वतीनं एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये आम्ही एक मागणी 10 मागण्या केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे आमची की साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये 24 तास सिजरिंगची व्यवस्था व्हावी आणि जे खारपट्ट्या भागातले जे आमचे रुग्ण आहेत, किडनीग्रस्त जे रुग्ण आहेत यांना 24 तास डायलिसिसची व्यवस्था व्हावी आणि बरेचसे मुद्दे आम्ही आमच्या निवेदनद्वारे मांडलेले आहे. माननीय MS साहेब यांना आम्ही पत्राद्वारे सांगितलेलं आहे की 7 तारखेपर्यंत 7/10/2024पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण न झाले तर आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या तालुक्याच्या वतीनं, महिला शहरच्या वतीनं, युवक शहरच्या वतीनं आम्ही साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर लोकशाही मार्गाने आंदोलन करू. याचा दुष्परिणाम आरोग्य प्रशासनावर याची नोंद घ्यावी. अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.